नमस्कार, ब्लॉग आर यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, हे बघा पैसे आहेत. ह्या पैशांचा तुम्ही वापर कसा करता? प्रवास करताना, दुकानात देताना, ट्रॅव्हल्स करताना किंवा अन्य ठिकाणी मॉल बिल या ठिकाणी पैशाचा आपण वापर कसा करतो? हा जो पैसा आहे तो गव्हर्मेंटचा पैसा आहे. फक्त आपल्याला वापरण्यासाठी हा पैसा देण्यात आलेला आहे गव्हर्मेंटकडून. तर आपण पैशाचा वापर कसा करतो? एकतर हे पैसे बघा, पहिले हे पैसे बघून घ्या. हे पैसे ठेवताना आपण व्यवस्थित अशा पद्धतीने ठेवून घेत असतो. बघा, अशा पद्धतीने ठेवून घेत असतो. हा पैसा व्यवस्थितपणे पॉकेटमध्ये ठेवायचा असतो. तर इतर लोक काय करतात, हा पैसा वापरताना तुम्हाला एक एक्झाम्पल देतो, छोटीशी एक्झाम्पल म्हणजे उदाहरण देतो. हा पैसा असतो, हे बघा आपली लोक कशी वापरत असतात, हे बघा अशा पद्धतीने, हे बघा अशा पद्धतीने वापरत असतात. काही लोक हा पैसा असा असा वापरत, अशा पद्धतीने वापरतात. कधी कधी प्रवाशांना, रिक्षा चालकांना पैसा कसा देतात असा. रिक्षा driver काय करतो, हा पैसा व्यवस्थित सरळ करून, असा व्यवस्थित फोल्डिंग करून, असा व्यवस्थित फोल्डिंग करून हा पैसा असा व्यवस्थित खिशात ठेवत असतो. तर आपण ह्या पैशाची किंमत केली पाहिजे. किंमत महत्त्वाची, कारण की हाच पैसा आपण दुसऱ्याला देणार आहे. आणि कधीकधी काय होतं की हेच पैसे फाटलेले असतात, डाग लागलेले असतात किंवा पेनाने लिहिलेलं असतं आणि तेच पैसे नंतर आमच्या driver कडे देतात. आमचे driver तर पेट्रोल पंपावरती चालवतातच, पण हाच पैसा शेवटी तुम्हाला परत करायला गेला तर तुम्ही सांगतात नाही नाही, आम्हाला एकदम चांगली नोट हवी आहे, कडक. मग कडक ठेवण्यासाठी हा पैसा व्यवस्थितपणे अशा पद्धतीने फोल्डिंग करून, किंवा दुसरी गोष्ट, अशा पद्धतीने पर्स असते, पर्समध्ये अशा पद्धतीने ठेवायचं असतो सेफ. आणि जर तुम्ही हाच पैसा जर व्यवस्थित वापरला नाही, हाच जर पैसा फाटला, हाच पैसा खराब झाला, तर ह्याच पैशाची किंमत शून्य होऊन जाते आणि ती नोट कुठं आपण चालू शकत नाही. तर माझा व्हिडिओ बनवण्याचं कारण एवढंच होतं की आपण आपल्या गव्हर्मेंटची जी वस्तू आहे, म्हणजे ही एक वस्तूच आहे आपल्याला वापरायला दिलेली, आपण व्यवस्थितपणे वापरा, व्यवस्थितपणे ठेवा, ह्याची इज्जत करा, तर तुमची इज्जत करणार. तर हा व्हिडिओ याच ठिकाणी आपण थांबूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांनी कमेंट करून सांगा की पैसे कसे व्यवस्थित वापरावेत. तर जय हिंद, जय Maharashtra.